नमस्कार आज आपलं प्रचार पूर्ण होत आलेले आहे आणि ह्या दहा वर्षा आपलं पूर्ण होईल आणि आपल्याला चांगलं प्रतिसाद मिळालेले आहे सधार राजेना भारतीय जनता पार्टीना आणि आपले चांगले वीस उमेदवार त्यांना चांगलं प्रतिसाद मिळालेलं आहे तर थोडे गोष्टी अपूर्ण राहिले होते तर म्हणून मी म्हटलं की ह्या इलेक्शनच्या निमित्तात संपूर्ण आपल्याला करायला गेलं काल राजघरा म्हणजे राजेसाहेब असतील राणीसाहेब असतील आणि आम्ही थोडं केसरकरबाईचं आपण भाषण ऐकलं आणि मला खरंच दुःख येतो की एक बाजूनी केसरकर साहेब आमचे जवळचे आम्ही त्यांना एक आदर्य व्यक्ती बघतात आणि एक कुठेतरी चांगले आमचे मार्गदर्शक बघतो आणि कुठेतरी आम्ही पुढं जाऊन त्यांच्यासोबत काम करायची इच्छा पण आहे आपल्याला पण केव्हा असे वाक्य वा राजघरणाच्या विरुद्ध बोलतात एक बाजूनी बोलतात की टीका करणार नाही आणि दुसऱ्या बाजूनी टीका करतच जातात आहे आणि विषय ओपन करतच जातात आहे तर ते खूप चुकीची गोष्टी आहे आणि मला वाटतंय की एवढं राजकारणासाठी इथपर्यंत पोचणं आणि ते पण कोणतरी गोष्टी आपल्याला लोकांना चुकीचं सांगणं काय खोटं सांगणं त्यांच्या शब्दामध्ये बदल करून इथलं शब्द तिथं घालून चुकीचे विषय लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांना कन्फ्युज स्टेटमध्ये ठेवणं ते मला वाटतं योग्य नाही आहे आणि मला वाटतं जनता उत्तर त्याला दिलच आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपण इथून पुढं जाताना सगळ्या जनतेला काय खरं आहे काय परिस्थिती खरं असेल त्याच पद्धतीने डिरेक्ट सांगेल काही लपवणार नाही काही शब्दाच तुलना करणार नाही आपण डिरेक्ट थेट बोलणार राणीसाहेब पण थोडे दोन शब्द बोलले आणि मग मी पुढचा विषय मांडेल नमस्कार सगळ्यांना गेले चाळीस वर्ष मी या घराण्यात आहे आणि या घराण्यांनी खूप मला प्रेम लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे तर काही दिवसात जे काही गोष्टी मी ऐकलेल्या आहेत ते मला पटत नाही आहे मी आम्ही नेहमी जेव्हा पण केसरकरजी इथं येऊन जातात तेव्हा नेहमी त्यांना चांगलं बघतो आणि ही आमची घराण्याची पद्धतच आहे जे कोणी असू दे आमचे दरवाजे उघडे आहेत आम्ही घराण्यांनी खूप खूप खुँ दिलेलं आहे या जनतेला जानकीबाई बाई सुटी आहे उद्यान आहे गेस्ट हाऊस आहे नगरपालिकेचं आहे मार्केट आहे जिमखाना आहे हे सगळे दिलेलंच आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शैक्षणिक संस्थाचं एस पी के कॉलेज आम्ही सगळं व्यवस्थित चालवतो खरं आहे की राजेसाहेबांनी ह्याच्यात नाही आहे तर हे अजिबात पटत नाही की काय होऊन जाते ते मी जनतेला अगदी रिक्वेस्ट करतो की तुम्ही हे विचार करून करा जे काय युराणी आणि त्यांच्या पॅनलनी केलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा आणखी एक गोष्ट मला संजू परमना सांगायचं आहे की तुम्ही या सुनेला माझ्या सुनेला आणि सावंतवाडीच्या सुनबाईंना आणि मुख्य म्हणजे एक महिलाला टीका करू नका नीट शब्द वापरा हे अजिबात तुम्हाला शोभत नाही ह्याच्या पलटकडे मला त्यांना काही सांगायला लागणार नाही आहे तुम्ही म्हणता की इथं सुना सगळ्या आलेल्या आहेत सावंतवाडीला सगळे बाहेर स्टेट्स म्हणून आलेले आहेत कर्नाटकचे आहेत महाराष्ट्राचे आहेत वेस्ट बेंगॉलचे आहेत राजस्थानचे आहेत तुम्ही ही टीका नुसतं त्यांच्यावर करत नाही तुम्ही त्यांच्या सगळ्या सुनींच्यावर करता ते तुम्ही म्हणून तुम्ही काय बोलता ते नीट विचार करून बोला की कारण मला हे चालणार नाही आहे जे तुम्ही टीका करता ते माझ्या सुंदाईंच्यावर चालणार नाही आणि कुठल्या पण महिलांच्यावर चालणार नाही तुम्ही हे एवढं लक्षात ठेवा केसरकरांना पण सांग सांगतो की तुम्ही हे नीट आपण हॅन्डल केलेलं आहे हे हे शब्द आपल्याला सोबत नाही जेव्हा युराणींना पण शिवसेना ऑफर आलेलं त्यावेळी तुम्ही पण हे तुम्ही हे एवढं बोलला नसता तर इथं तुम्ही मी दोन शब्द माझे थांबवतो आणि आपण नीट करतो आणि नुसतं रिक्वेस्ट करतो की जनतेला की युराणींना आणि त्यांच्या सबन पॅनलला तुम्ही निवडून आणा राणी साहेबांनी एक गोष्ट म्हटलं की शिवसेनावरून म्हणजे दीपक केसरकर आपल्याला सांगितलं की तुम्ही शिंदे गटावरून महायुतीमध्ये तुम्ही लढा तर तेव्हा ते त्यांना ते अडचणी दिसले नाही त्यांना ते चुकीचे गोष्टी असतील काय काय ते खोटे गोष्टी पसरवतात पब्लिकमध्ये तेव्हा त्यांना कसं दिसत नव्हतं किंवा उमेदवारी त्यांच्याकडे असते तर मनुष्य शुद्ध होऊन जातो आणि दुसरीकडे जातो तर त्याचं मनुष्य फेकलं जातो बाहेरला तर केव्हा पण आता पण राजकारणामध्ये दरवेळी आम्ही त्यांच्या बाजूला होतो आणि त्यांचं राजकारणाचा वापर करत जातात दरवेळी त्यांच्या भाषणामध्ये बापूसाहेब महाराजांचं रामराज्याचा विषय येतो आज आम्ही एक घरानं असून आम्ही तेच पद्धतीने काम करतो आहे आम्ही जनतेसाठी काम करतो आहे आम्ही आमच्या पोत भरण्यासाठी काम करत नाही आम्ही जनतेसाठी काम करतो तर माझी इच्छा तीच असेल की केव्हा ते सगळे टीका करतात तुम्ही आठवण करा की आम्ही लोकांसाठीच करणार काम आणि भरपूर म्हणजे मोठी तलावाचा विषय मला वाटतं खरंच म्हणजे कुठलं विषय खरं म्हणजे ते इलेक्शनचा मुद्दाच नाही आहे मी म्हणेल मी एक मला हा पाटेकरच्या स्थानात आहे आम्ही आणि आम्ही सांगतो मी शब्द देतो म्हणजे राजघाना शब्द देईल की तो मोठी तलाव जनतेचाच असेल आणि लोकांचच असेल तुमचं काय पोट मॅटर असेल काय पण असेल तुमचे काय विषय असतील मी तुम्हाला शब्द देतो लोकांना शब्द देतो की ते लोकांच असेल त्यांनी एक रेस्ट हाऊसचं पण विषय घेतला होता मी त्यांना जरास खंबीरनी तुम्ही जरास कागदावर सातबारावर लक्ष द्या कोणी तुम्हाला चुकी चुकीची गोष्टी सांगत असतील त्या सात बारावर अजूनपर्यंत राजघराण्याचंच नाव आहे तिथं महाराष्ट्र शासन नाही आहे राजेसाहेब केव्हा आमदार होते तेव्हापासून तो रेस्ट हाऊस तो तिथं वापरला दिला गेला होता आणि अजूनपर्यंत आम्ही देतो आम्ही मागत नाही आहे आम्ही नुसतं केस घातला आहे कशेतरी पुढे तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचं आहे नाव म्हणून आम्ही घातलं आहे तर त्यांनी आपल्याला विचारून ते शब्द बाहेर काढायचे होते उगच केस घातलं त्याचा अर्थ नसते की आम्हाला जमीन पाहिजे आपल्याला काहीतरी तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचं होतं नाव आम्ही पैसे विचारत नाही आपल्याला नाव क्लिअर करायचं होतं उद्या ट्रान्सफर करताना कुठेतरी बक्षीस पत्र काय असेल का उद्या असंच आज कसं आरोप करतात की आम्ही जमीनच देत नाही असेच परत आरोप आपल्याला परत करतील पाच वर्षाच्या नंतर परत ते विषय परत आणतील आमच्या समोर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी म्हणजे पब्लिकला समजून थकलोय कशाला ते अजून गुंतवतात लोकांना अजून तेच प्रश्न सहा वर्ष तेच गुंतवतात तेव्हा जागा राखीव आहे तुम्हाला वाटत असेल इथं अडचण आहे कुठेतरी राजघरांना आम्ही करत असेल अडचण तर तुम्ही दुसरीकडे जावा पण आम्ही करत पण नाही अडचण कुठेतरी केसरकर साहेबांनी ते तिसरी जबाबदारी घेतली होती सिग्नेचरची त्यांना विचारावं हो। या पाटेकरच्या मध्ये घेऊन त्यांना सांगावं सांगून घ्या त्यांना विचारायला त्यांना की त्यांनी ते तिसरी सिग्नेचरची जबाबदारी घेतली काय काय त्यांनी घेतली होती ती जबाबदारी मला खरंच मग टीका करायला आवडत नाही म्हणजे आम्ही हे सगळं इलेक्शन असंच लढवलं कुठेतरी म्हणजे आम्हाला वाटलं की आपण विकासाच्या मुद्दावर बोलू कुठेतरी लोकांच्या मनामध्ये पोचू पण आम्हाला दुःख वाटतंय की केव्हा आमच्यावर अशी टीका के केली जातात एवढं केल्यानंतर पण टीका केल्या जातात आणि आम्ही अजिबात आज पण आपण त्यांच्यावर टीका करत नाही आम्ही नुसतं आम्ही डिफेन्स करतो आपण कशाला ह्या सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये केसरकर साहेबांना पण माहिती आहे टीका करणं योग्य नाही आहे आणि जनता तो मानून घेणार नाही आणि मला वाटतंय की ह्या पुढच्या काळामध्ये शंभर टक्के जनता त्यांचा आवाज उठून बोलणार आणि ते पुढं घेणार मला वाटते भरपूर चुकीचे गोष्टी त्यांना मेसेजेस दिले जातात त्यांचे बाजूचे सहकारी असतील काहीतरी चुकीचं सांगतात कशाला मला वाटतं आज आत्ताच मी ऐकलं जिमकानाचा विषय जिमकाना तो वाचनालय मंदिरला दिलं होतं वाचनालय मंदिर त्यांनी नगरपालिका दिलेली होती म्हणजे राजघानाने दिलेली आहे आणि अजूनपर्यंत त्यांचं कोर्ट मॅटर चालू आहे तर मला वाटतं त्यांनी माहिती घेताना ते सगळी माहिती घ्यायला पाहिजे अगदीवर माहिती घेऊन आणि जनतेला चुकीचं बातमी देत चुकीचं माहिती देणं ते अजिबात म्हणजे शोभत नाही खरंच मला मला दुःख वाटतं की मला समजवायला लागतो म्हणून मी म्हणतो की या पुढच्या काळामध्ये काय खरं आहे काय सत्य आहे लोकांना चुकीचं वाटेल काय बरोबर वाटेल आम्ही ते जनतेच्या समोर आणणार आणि मला वाटतंय की आपण केव्हा तिथे जाणार भरपूर काय काय गोष्टी येतील आमच्यासमोर आणि ते कुठेतरी जनतेला आम्ही शंभर टक्के पुढं करून दाखवणार आणि ते काय असतील ते शंभर टक्के तुमच्या डोळ्याच्या समोर येतील कशाला आम्हाला जनतेवरून काहीही लपवायचं नाही आज इथं राजघाणा आणि भारतीय जनता पार्टी कशाला येतोय ते चुकीचे गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे आणि कुठेतरी आपल्याला जनतेला कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे कुठेतरी त्याला उगच चुकीचे गोष्टी बोलून बोलून वर्ष आणि वर्ष चुकीचे गोष्टी बोलून त्याला जनता आपला सांगेल जनता त्यांच्यामध्ये दिशाभूल होणार नाही आमचा जनता हुशार आहे आणि या उद्याच्या तारखेला मी शंभर टक्के सांगू शकतो जनता त्याचा आवाज आणि त्याचं मतदान बरोबर दिशेमध्ये घालणार आणि बरोबर बटन कमळच दाबणार कशाला त्यांना माहित आहे की काय सत्य आहे ते समोर येणार आणि ते जनतेच्या समोर आल्यानंतर जनता काय म्हणेल आणि काय दाखवेल लोकांना मला ह्या दहा बारा दिवसामध्ये आपण प्रचार केला म्हणजे युवराणी साहेब सदा असतील आपले वीस उमेदवार असतील आपल्याला चांगल्या पद्धतीने म्हणजे मला तर लोकांनी प्रेम दिलं आशीर्वाद दिलं आणि खरंच मला वाटतं की इलेक्शन एक बाजूवर राहून दे पण मला वाटतं लोकांना भेटून एक खूप आनंद आला आणि मला वाटतं इथं पुढं जाऊन पण मला वाटतं श्रद्धाराजे असतील नगरसेवक असतील कुठेतरी लोकांच्या टचमध्ये राहतील कॉन्स्टंटली टच म्हणजे कोणतरी त्यांच्या संपर्कात कॉन्स्टंटली राहतील आणि ह्या पुढच्या काळामध्ये प्रचंड त्यांच्या अडचणी सोडवतील विकास होतील आणि आम्हाला खात्री आहे की कोतरी आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील नितेश साहेब असतील देवेंद्र फडणवीस असतील ते सगळे आमच्या पाटीमाग राहून इथं सावंतपुरीला एक चांगलं विकसित शहर बनवणं ते मला वाटतं ह्या पाच वर्षामध्ये एक सोपं काम होईल आपल्याला कशाला एक बाजूनी राजघराण आहे आणि एक मोठं ताकदवर पक्ष आहे तडजोड करणं मला वाटतं भरपूर सोपं होईल आणि मला वाटतं या मागच्या काळामध्ये काय लोक अडचणी निर्माण करवते जमनीच असेल काय पण विषय असतील तर मला वाटतं ते सगळे सुटतील आणि मी तुम्हाला शब्द देतो भारतीय जनता पार्टीकडून आणि या राजकारणा करून की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण जबाबदारी घेणार की ते होणार आणि आरोग्य सेवा सक्षम करणार ते आपण आपली जबाबदारी राहणार ते करून घेणं तर मला वाटते ह्या सगळ्या काळामध्ये नुसतं लोकांचं दिशाभूल करणं तेच चालू आहे आणि एन्ड स्टेजमध्ये खोटं बोलणं बद्दल मला वाटतं चुकीचं राहील मी एवढंच बोलेल आपल्याला काय प्रश्न असतील तर आता तुम्ही मागच्या पण पडद्या मागे आज खऱ्या तुम्ही पुढे आणल काय मला वाटतं की एवढी सगळी टीका झाल्यानंतर आपण चुकी केली काय वगैरे असं काय नाही आम्ही अजूनपर्यंत परद्याच्या मागेच आहे आम्ही उमेदवार नाही आम्ही परदेच मागेच आहे आणि कसे की राजघरण आलेलं आहे ते कुठेतरी आम्हाला वाटत होतं की चांगल्या पद्धतीने लोकांचे अडचणी कुठेतरी सॉल्व्ह होत नाही आहे कुठेतरी विकास एक चांगल्या दिशेने जात नाही आहे आज आपलं राजवाडाच्यामुळे पर्यटन येतात आहे आणि काही हॉटेलच्यामुळे येतात आहे पण बाकीच्या द विकास काय झालेला आहे शहरामध्ये त्याच्यामुळे पर्यटन येतच नाही तर कुठेतरी ते विचार करून आपल्याला विकास पुढच्या पद्धतीने करायला लागणार ला कशाला दर भी मी आपण म्हणतो की सावंतवाडी शहर एक पर्यटन शहर आहे आणि मला वाटतं पर्यटन काही विकास झालेला नाही आहे म्हणजे छोटे जे सुविधा पण नाही आहे पर्यटन म्हणजे मी म्हणेन की वॉशरूमसाठी पण राज्याला येतात इथपर्यंत पोचलेलं आहे केसरकर आणि पंचवीस वर्षात भूल थापात पर्यटनाच्या नाही काय केसरकर आणि पंचवीस वर्षात सावंतवाडीला भूल थापात मी म्हणतोय मी चिंता करणार नाही ते जनतेने विचार करायला पाहिजे मी काय केलेलं आहे त्याने असं म्हटलंय की तुम्हाला समजा नजरातेशून बसवलं तर ज्या जमिनी तुम्ही मागताय किंवा कोर्ट मध्ये केसेस आहेत तुमच्या त्या सगळ्या तुम्ही अधिकाराचा गैरवापर करून तुमच्याकडे जमली येणार त्यास तुम्ही काय मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही चांगल्या वकीलचा सल्ला घ्या ते काय म्हणतायत ते चुकीचं आहे एक नगर अध्यक्ष असं जमीन देत देत देता आलं असतं तर काही सगळे शहरामध्ये सगळे जमिनी गेली असते आतापर्यंत तर काहीतरी त्याला कॉन्क्रीटनेस असायला पाहिजे एक लोकप्रतिनिधी तिथं जाऊन म्हणू शकत नाही बाबा ते जमीन सोडा काउन्सिलमध्ये पण ठरलं तर ते होत नाही तसं तिथं तरी एक प्रशासन अधिकारी असतो तो जबाबदारी मनुष्य असतो कोर्टामध्ये तर कुठंतरी चुकीचे गोष्टी पब्लिकला कुठेतरी त्यांचा चांगला स्वभाव सावंतवाडीचा चांगला स्वभाव लोकांचं घेणं आणि त्यांना चुकीचे गोष्टी सांगणं तर मला वाटतं कुठेतरी एक वकीलनी बरोबर त्याचा सल्ला घेऊन सांगायला पाहिजे त्यांना की असं काय होणार नाही आणि अजिबात होणार नाही आणि आम्ही तेच सांगतोय की काही पण झालं की कोर्ट ऑर्डर काही पण होऊन दे मी तुम्हाला सांगतोय ते तलाव सावंतवाडीकरांचंच आहे पण जे तलाव तुम्ही सावंतवाडीकरांचा म्हणलाय तलाव त्या तलावाबरोबर बाबत गेल्या दहा वर्षापर्यंत माधव घाटाने इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून सांगितलंय झोन हे सावंतवाडी शहर असताना सावंतवाडी शहराच्या एकंदरीत भविष्यात बोललं जाते कितपत योग्य आहे सेन्सिटिव्ह झोन आहे तलाव तिथे कुठलं काही कोणीच करू शकत नाही तुम्हीच तिथे आणि कोणीच काही करू शकत नाही असं असताना तलावाबद्दल काय होतंय म्हणून मी म्हणतोय ना कुठला विषय तो विषयच नाही कुठेतरी ते उतून काढलेलं आहे कुठेतरी जुने गोष्टी काढतात आहे आणि केव्हा आपल्याला ना करायचंच नाही आणि इको सेन्सिटिव्ह आहेच आणि इकोसेन्सिटिव्ह नसलं पण तो एक सावंतवाडीचा सा शान आहे तो आपल्या पूर्वजांनी बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडी शहर लोक बघ मोठी तलाव बघायला येतात त्याच्या काट्यावर बसायला येतात त्याच्या पोटी बसायला येतात तर मला वाटतं ते उगच म्हणजे त्यांना वाटत ते त्यांच्या मनामध्ये असणार करायला त्यांच्या लोकांच्या मनात असणार ऑलरेडी तिथं त्या काळामध्ये स्लॅब टाकायला घेतलं आहे तर मला वाटतं की लोकांना चुकीची गोष्टी सांगणं मला वाटतं योग्य नाहीये मल्टी स्पेशलिटी बद्दल स्पेशलिटीच काम सुरू सहा ते कागद शासनाचं लॉयर आपले लॉयर आणि त्यांच्या लॉयरनी बनवलेलं आहे ते मी बनवलं नाही आहे केसरकर साहेबांनी बनवलं नाही आहे आणि त्याच्यासाठी आपण एक अटी घातलेलं आहे मला वाटते तुम्हाला ते पाहिजे असेल तर ते मी आती तुम्हाला लिहून देतो आणि तुम्हाला वाटत असेल की ते अडचण अटी आहे तर मी जनताला वाटत असेल ते अडचणाचा अटी आहे तर मी काढून टाकेल कशाला मला वाटतय ते काही नाही येतो ते नुसतं एक वाक्य आहे की बाबा त्यांचे कोट मॅटर पेंडिंग आहे बस एवढं आहे केसरकर राजकीय निवडणुकीच्या तोंडावर येतो भाऊ करता करतात केसरकर निवडणुकीच्या तोंडावर येतो भाऊ करता इश्यू करतातच ते दरवेळी तसंच असते त्यांचं एक एक बाजू केव्हा त्याचा फायदा वापर करतात आणि दुसऱ्या टायमाला त्याचा गैरउपयोग करून आम्हाला आणि म्हणता की त्यांच्यामुळे होत नाही विधानसभा इलेक्शनला काय म्हटलं की झालं सही सगळं झालं हॉस्पिटल उभं होणार आहे पुढच्या सहा महिन्यामध्ये पण काय झालं सही झाले नाही त्यांच्याकडून कशाला आम्ही तुम्ही म्हणून मी म्हटलं तुम्ही तो कॉपी बघा तारीख बघा तारीख सही झालेली विधानसभाच्या इलेक्शनच्या अगोदर एक वर्ष झालं एक वर्षाच्या नंतर त्यांना परत काय करायला नाही आलं त्यांच्यावरून सही घ्यायला नाही आलं ते म्हणतात तुम्ही तहसीलदार साहेबांना विचारा साहेबांना विचारा आम्ही रातोरात किती रात्र बसलो ड्राफ्ट केलं बसून साईन करून घेतलं ते तिथून पळून तिथं मुंबईला जाऊन सही करायला बसले होते त्यांना विचारा किती मेहनत कित घेतलेली आहे तर मला माहित नाही आता अजून किती म्हणायचं ते विषय लांबत लांबत जाणारे मला वाटतंय की कुठेतरी तुम्ही आम्हाला ताकद द्या आम्हीच करून दाखवू दीपक भाईनी जे आत्ता पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये देखील त्यांनी एक असं विधान केलं आहे की नेहमीच आम्ही राजकारणाचा आदर करतोय आणि जे काही निवडणुकीच्या कालावधीमध्ये जे काही वक्तव्य झाले तो एक राजकीय भाग होता काय त्यामुळे या विधानावर तुमचं काय मत आहे ते बघा आता करण्याचा काही विषय नव्हता असं देखील ते म्हणाले त्यांना लोक तीन तारखेनंतर ते विसरणार नाही काय बोलले ते विसरणार काय काय ते तीन तारखेनंतर आतवण लोकांना जर राहणारच ना त्यांनी काय टीका केले काय बोलले आज एक एक राजकीय मनुष्य सिंगल मनुष्य नाही ते एक राजघराण्याच्या वरती केलेले आहे टीका आणि ते आयुष्यभर राहणार कशा ते त्यांच्या तोंडावरून आलेले विषय आणि मी माझ्या आयुष्यामध्ये मा अजूनपर्यंत केसरकरांनी केव्हा पण राजघराण्यावर टीका केलं नाही आणि मला वाटतंय ते, ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी टीका केलेली आहे म्हणून राणी साहेबांनी मी केव्हा सभेमध्ये ऐकलं आणि बघितलं तर आम्हाला भरपूर दुःख वाटलं कशाला इलेक्शन तो विकासाच्या मुद्द्यावर लढतो आपण कोणाच्यावर टीका करण्यावर लढत नाही आपण विकासात आणि विजनवर दळवेळी दुसऱ्या माणसाचं काय चुकी असतो त्याच्यावर बोलत नाही पण चुकी कसं सुधरायचं आपण बघतो दिट नाही बघा मी ह्या गोष्टीवर असं बोलणार नाही कशाला काय कि म्हणून मी म्हणतो किती पण लोक आपल्यावर टीका करेल किती पण काय पण बोलेल आमची संस्कृती आहे की दुसऱ्याच्या बद्दल चुकीचं काय त्याच बद्दल काही गोष्टी बोलायचं नाही कशाला ते आमच्या संस्कृतीमध्ये आणि ते सावंतीच्या संस्कृतीमध्ये म्हणून आम्ही कोणाच्याबद्दल काय बोलत नाही आम्ही बोललो तर कसं तुम्हाला मदत करू काय कसं तुम्ही सुधरू शकता आपण त्याच्यावर बोलू पण आपण केव्हा त्यांच्याबद्दल काय त्यांनी टीका केले आहे काय काय केलं आपण त्याच्यावर बोलणार नाही आज आम्ही पण बोलतोय ते कुठेतरी आमच्यासाठी बोलतोय कुठेतरी आमच्यावर टीका करतात म्हणून आम्ही बोलतोय आम्ही त्यांच्यावर काही एक पण विषय बोलतो नाही आम्ही अजूनपर्यंत बोलणार नाही आणि पुढे जाऊन पण बोलणार नाही जर तुम्ही आता शब्द दिलाय की सावंतवाडीचा हॉस्पिटलचा आणि आरोग्याचा प्रश्न मी सोडवतो जागेवर गेली अनेक वर्ष हा प्रश्न सहा वर्ष रेंगाटेला ने नेमका जागेचा प्रश्न सुटला नाही तर तुमची वेगळी भूमिका असणार का नाही शंभर टक्के असणारच आपल्याला हॉस्पिटल करायचंच आहे आणि आपण करून घेणारच आता त्यांच्यावरून ते सही होत नसेल तर मला वाटतं आम्हालाच जबाबदारी घ्यायला सही करून घ्यायला आणि जनतेने ताकत दिली ते शंभर टक्के आपण करू शकतो ते दीपक केसरकर असं म्हणतात की राजकारणाच्या नगर परिषदच्या विरोधात केसीस आहेत आणि अशा वेळी तुमची व्यक्ती जर तिथे बसली तर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होईल असं ते म्हणतात त्याकडे असं काही होत नाही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट केव्हा त्या माणसाला कोण खुर्चीवर बसला ते कुठेतरी त्याचा गैर वापर करेल तो मनुष्याला काही अधिकार नाही जमीन जमनी देणं तर प्लीज म्हणजे मला वाटतंय की मी म्हटलं अगोदर की वकीलचा सल्ला घेऊन मग बोला ते बाकीच्या लोकांचं चर्चावरून ऐकून आजूबाजूच्या आजू वकील त्यांच्याकडे चार वकील आहे पॅनलमध्ये तर ते चार वकीलचा सल्ला घेऊन त्यांनी बोलावं प्लीज म्हणजे आम्ही पण लॉ केलेला आहे चार वकील आहे त्यांच्यामध्ये तर एक बोलू शकतो त्याच्यावर शेवटचा प्रश्न यामध्ये आज प्रचार संपणार आहे ज्या मतदान होणार आहे या प्रेसच्या माध्यमातून आपण जनतेला काय आवाहन करा मी एक म्हणेन की मला वाटतं सावंतवाडीकरांना थोडं बदल पाहिजे आणि एक चांगलं पुढच्या दिवशी विकास पाहिजे आणि ते मला वाटतं नुसतं भारतीय जनता पार्टीच करू शकतो आणि आज आम्ही एक राजा एक छोटा भाग असेल त्याच्यामध्ये पण मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या ताकदाने हे सावंतवाडी शहरला एक चांगलं विकसित सावंतवाडी करू शकतो आणि एक सुंदर वाडी आपण पनर बनवू शकतो तेच मी लोकांना आवाहन करेल की केव्हा आपण जाता मतदान करताना तर तो तोच विचार घेऊन तुम्ही पुढं जावा की तुम्हाला एक चांगलं बदल घडवायचं असेल आणि तो शहरला चांगलं विकसित करायचं असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला आणि कमल चिन्हवर बदन दाखवा ओके